तपश्चर्या करताना रात्री जाईने रातचे 12ला आंघोळ करायची, 1ला आंघोळ करायची. मी छोटा असताना समजा विहिरीचं पाणी काढून द्यायला देत होतो आंघोळीला, त्याचे कपडे लत्ते धुणं आहे, सगळी सेवा त्याची करत होती. त्यांनी फक्त आंघोळ केली, पाणी काढून सांगितलं. रातचं म्हणजे गच विहीर भरलेली असताना मी सुद्धा म्हणजे लहान असताना पाणी काढत होतो, तर मला कुठं धक्का लागला नाही. माझा हात हात चरकामध्ये गेला होता. मी कामाला होतो महाराज तिथं. चरकात हात आज मी मला निशाणी यायचो, पूर्ण हात इथला चरकात गेला होता माझ्या, हे कटलेलं होतं इथं. असा हात गेला आणि इथला बाबा तरी गावाला जायला होते त्यावेळेस, म्हणजे ते त्र्यंबकेश्वरला जायला होते. नाव घेतलं नुसतं बाबाचं, म्हणलं बाबा हे काय झालं? मामा म्हणून माझे मामाच म्हणतो मी हमेशा. मामा म्हणलं हे कसं काय झालं? तितक्यात चरक रोखला. चरक असा रोखला की माझा हात पुढंच नाही गेला. काही लोकांच्या हातात चरकात गेले तर इथून कटले असते, इथून कटले, इथून कटले, माझा हात पूर्ण असा पुढं गेला असता. पण बाबांना ते चरक रोखला. मोटार फिरू राहिली, पट्टा फिरू राहिला, पण चरक उभा राहिला. मी एवढ्या अचट समजा त्यांची शक्ती होती. त्यांनी तिथून सनी आता तिथं याला जायला होते नाशिकला आमच्या वडिलांनी, तिथून सनी त्यांनी जर समजा एवढी शक्ती लावली, हे धरलं आपण नाही, चरक रोखून दिला. मग आणि कोणता अनुभव आहे समजा एवढा एवढ्याला अनुभव आले आम्हाला की खूपच.
हो, हो.
त्यांनी मला गाणगापूरला पाठवलं होतं, तिथंही त्याचे अनुभव आले. जाय मी तिथं तप कर म्हणलं, चालेल काय हरकत नाही. गेलो मी एकटाच गेलो गाणगापूरला. तर मी अक्षरशः मी त्या मसनघाईमध्ये झोपलेलो होतो रात्रीचा. तिथं जी मसनघाई होती लोकांची जाळण्याची, तिथं जाऊन झोपलेलो होतो. तर मला भेव वाटलं नाही किंवा काय वाटलं नाही. मी लहान होतो त्यावेळेस, काय असं मोठं नव्हतं समजा. माझी वय जास्त असते टायमाला समजा 20-22 असेल त्या टायमाला जाऊन मी तिथं झोपलो. पण रात्रीचा मग 4-5 दिवस झाले भिक्षा मागून खाल्ली मी तिथं. मग भेव वाटलं नाही काही नाही. नंतर गेलो मग त्यांनीच काय शक्ती लावली आणि काय नाही, तिथूनच घरी यायचं नाही तर मग ते दुसऱ्या दिवशी मला न्यायला येणार होते. पण तिथूनच शक्ती सोडली जाय ना, मला बोलून घेतलं. पण रात्रीचं मी तिथून निघायचं समजा, तर बारिशचे दिवस होते, त्या नदीला पाणी इथलं आलं होतं तरी ते तिथं ते घाट होता, त्या घाट पूर्ण डुबून सगळे हे दोथडी पाणी चालू होतं. तिथं गेलो मी तर आंघोळीला गेलो रात्रीच्या 2 वाजता समजा हे वाटू लागलं मला, म्हणून नदीचा आवाज करायला येऊ लागला. आता काय करावं म्हणलं, जावं का कसं जावं का, हे वाटलं मला. नदीत जावं वाटेना, पाण्यात उतरा वाटेना, म्हणलं किती पाणी आणि काय. पण माझ्या मागून जसे बाबा राहत होते त्याच टाईपचे ढवळे फटक कपडे गिपडे घालून माझ्या मागून माणूस आला समजा. आणि ते आल्यानंतर मला भेव गेलं निघून की बा चला आपल्याला कोणीतरी सोबती आलं. पण ते जरसं बाजूला मी नदीत उतरलो आणि ते अशी बाजूला गेले. असे बाजूला गेले आणि मी आंघोळं केली, कपडे धुतले, कपडे धुवून धावून मी वापिस निघलो. तरी ते माणूस तिकडून येणार. मला वाटलं गेला असं संडासला की, तर ते आलेच नाही. नंतर मला कळालं की बा हे तरी बाबा आपल्याकडं आले नाही आणि आपल्याला सहारा दिला. म्हणजे एवढी शक्ती द्यायची, म्हणजे इथून सनी त्या शक्ती तिथं सोडली होती गाणगापूरमध्ये. मी समजा आता ते इथं मळ्यात असताना त्यांनी गाणगापूरला येऊन शक्ती सोडली आणि मला तिथून सनी घेऊन आले. असे घेऊन आले की आंघोळ करून मी 6 वाजता गाडीत बसलो तर मला कुठं रोखायचं काम पडेल नाही. गाड्या बदलत बदलत ताबडतोब ताबडतोब उघडायला. असे बरेचसे काही समजा मग आता पैसे अनुभव आहे समजा. हिमालयात गेलो त्यासोबतच गेलो, गाणगापूरला गेलो, पंढरपूरला त्यासोबतच होतो. अनेक त्याच्या तिथं असल्यानंतर काही समजा त्याने काम सांगितलं तर पटकन जायचं, पटकन करायचं. गाडी द्यायला फिरायला जायचं तर मग मला त्याने गाडी सांगायची, जायला कृष्ण गाडी घेऊन गेले की गाडी घेऊन यायचो, मग जायचो आम्ही फिरायला कुठे. तर तिकडे येऊन जाताना कधी कधी काही गोष्टी ते असे दुसरे सांगत होते, बा हे माणसं आपल्याला बोलणार नाही किंवा भेटणार नाही, असं आधीच सांगायचं आहे मला. तर ते खरोखरच घडायचं तसं. अशी काही गोष्टी आहे सगळ्याच.